श्री महालक्ष्मी कथा ऐकावी भक्तांनो, श्री महालक्ष्मीच्या व्रताची कथा. गुरुवारची कहाणी. ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख, दारिद्र्य, काळजी दूर होते. श्री महालक्ष्मीच्या कृपेने समृद्धी, संपत्ती, ऐश्वर, वैभव प्राप्त होते. मनीची इच्छा पूर्ण होते. श्री महालक्ष्मीचे नावे, रूपे अनेक आहेत. सर्व भूताच्या ठिकाणी ती छाया, शक्ती, तृष्णा, शांती, जाती, लज्जा, शांती, श्रद्धा, क्रांती, वृत्ती, समृद्धी, दया, त्रुटी, माता, अधिशास्त्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते. तिला नमस्कार असो. कैलासावर पार्वती, क्षीरसमुद्रात सिंधुकन्या आणि स्वर्गात Mahalakshmi, भूलोकी लक्ष्मी, ब्रह्मालोकी सावित्री, गोलोकी राधिका, वृंदावनी रासेश्वरी, चंदनवनी च चंद्रा, चंपकवनी गिरिजा, पद्मवनी पद्मा, मालतीवनी मा मालती, कुंदवनी कुंददत्ती, केतकीवनी सुशीला, कंदर्पवनी कंदर्पमाता, राजप्रसादी राजलक्ष्मी, घरोघरी गृहलक्ष्मी अशा विविध नावांनी श्री Mahalakshmi ओळखली जाते. अशा सर्वोच्च परिचयाच्या व महाभूती असलेल्या महालक्ष्मीची ही कहाणी आहे. द्वापार युगात भारतभूमी सौराष्ट्र दे देशात भद्रसवा नावाचा राजा राज्य करी. तो पराक्रमी होता. चार वेद, सहा शास्त्रे, आठ पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते. त्याला सुरतचंद्रिका नावाची राणी होती. राणी देखणी, सुलक्षणी व पतिव्रता होती. त्या दोघांना सात पुत्र व एक त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली. त्या कन्येचे नाव ठेवले होते श्यामबाला. एकदा महालक्ष्मीच्या मनात आले, आपण त्या राजाच्या राजप्रसादी जावे. त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल. गरिबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःच खर्च करेल. म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकवीत टेकवीत सुरतचंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली. म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती. तिला पाहताच एक दासी पुढे आली. दासीने वृद्ध ब्राह्मणीची नीट विचारपूस केली. वृद्ध ब्राह्मणीचे रूप घेतलेली श्री Mahalakshmi माता म्हणाली, बाळ, माझे नाव कमळा, माझ्या पतीचे नाव भुवनेश. आम्ही द्वारकेला राहतो. तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य फार दारिद्र्य होता. रोज त्या दोघांची भांडणं होत. मग नवरा तिला खूप मा मारझोड करी. या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळली व घर सोडून रानोवनी उपाशी भटकू लागली. तिची दशा बघून मला तिची दया आली. धनसंपत्ती, सुख व समृद्धी देणाऱ्या महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली. माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केलं. तिला Mahalakshmi प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं. तिचं घर, संपत्ती समृद्धीने भरलं. तिच्या जीवनात आनंदी आनंद आला. पुढे ते पती पत्नी निधन पावले. लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली. त्यांना जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजार वर्ष त्यांना संसारभोग मिळाले. या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे, पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे. त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे. वृद्धेचे ते बोलणं ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली. तिने वृद्धेला नमस्कार केला व म्हणाली, माताजी, मला या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा. वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली व महिमा सांगितला. मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतःपुरात गेली. राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता. संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती. म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने व तावातावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटफळपणे बोलली. तिला धक्काबुक्की केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मीच होती हे काय राणीला कळले नाही. राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जायचे ठरवले. ती राजद्वारातून निघाली. वाटेत तिला श्यामबाला भेटली. श्यामबालेला सगळी हकीकत कळली. तिने त्या वृद्ध ब्राह्मणीची क्षमा मागितली. तेव्हा श्री महालक्ष्मीने तिची दया आली. तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. राजकन्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले. त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या मालाधर या राजपुत्राशी तिचा विवाह झाला. ती पतीसह राजवैभवात नांदू लागली. इकडे मात्र रा महालक्ष्मीच्या कोपामु झाल्यामुळे भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिकेचं त्यांचे राज्य, ऐश्वर्य, वैभव सर्व गेले. त्याची अन्नदशा झाली. एके दिवशी सुरतचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली, आपला जमात राजा आहे, तो खूप श्रीमंत आहे, म्हणजे जावई. त्याच्याकडे जा आणि आपले हाल सांगा. त्याला दया येईल, तो आपल्याला सहाय्य करेल. त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात गेला. तो तळ्याच्या काठी बसला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबालेच्या दासींना तो दिसला. त्यांनी राजलक्षणे जाणून दासींना त्यांचे नावे सांगा विचारले. तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेला. त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबाल्याने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले.
आदर सत्कार केला. नाना परीचा पाहुणचार केला. तो परत जायला नि निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले. भद्रश्रवा घरी आला. सुरतचंद्रिकेला आनंद झाला. तिने हंडा उघडला तो काय, हंड्यात द्रव नव्हते, कोळसे भरलेले होते. महालक्ष्मीच्या अद्भुत कृपेने हा चमत्कार घडून आला. काही दिवसांनी सुरतचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. श्यामबालेने महालक्ष्मी व्रत केले. आईकडून करविले. सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली. तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राजऐश्वर्य तिला प्राप्त झाले. पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली. परंतु आप बापाला कळेतसे कोळसे दिले म्हणून आपल्याला काही दिले नाही हा राग सुरतचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता. म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही. तिचा अपमान झाला. परंतु आईवर न रागवता ती तिथून निघाली. निघताना तिने तिथले थोडे मीठ बरोबर घेतले. आपल्या राज्यात राजगृही आपल्याला आपल्यावर पती तिला विचारले, माहेरून काय आणले? ती म्हणाली, राज्याचे सार आणले. पती म्हणाला, म्हणजे काय? पत्नी म्हणाली, थोडं धीर धरा म्हणजे कळेल. त्या दिवशी तिने सर्व जेवण आळणी करायला सांगितले. नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले व त्या सर्व जेवण आळणी लागले. तिने थाटात थोडे मीठ वाढवून पदार्थाला ते घालताच जेवण रुचकर लागले. हेच राज्याचे ते सार. श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले व त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले. अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मीचे श्रद्धेने क व्रत करतील भक्तावर महालक्ष्मीची कृपा होईल. सुख, समृद्धी व शांती यांचा लाभ होईल. सकळ मनोरथे पूर्ण होतील. मात्र श्रीमंती आल्यावर उतू नये. श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये. महालक्ष्मीची महिमा पुरवितो भक्तांची कामना. अशी श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारी कहाणी सफळ संपूर्ण. ओम श्री Mahalakshmi देवी नमः. ओम ह्रीं श्री श्री लक्ष्मी नमः. ओम शांती शांती. श्री महालक्ष्मी तर्पण नमस्तुतो.